जाएगा नहीं तो भी पीछे पीछे ही. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आहे आपण माजुली या ठिकाणी. माजुली एक आयलँड आहे रिव्हरवरचं, त्याच्यावर आलेलं आहे. तर फायनली आपण निघतोय. काल रात्री मुक्काम आपण इथं केला होता. एक कन्स्ट्रक्शन साईट चालू होती. एक हॉटेल आहे, त्याच्यावर चपलाचं काम चालू आहे फिनिशिंगचं. तर तिथं टेंट लावला होता. अशा प्रकारे टेंट लावला होता इथं. इथनं निघतोय आता. आंघोळीचं सोय पाहिजे इथं तर आहे आंघोळीचं, आणि इथं लई थंड पाणी. इथं बघूया मॅनेजर आपल्या महाराष्ट्राचं एक गरम पाणी देत आहे का नाही, तर परत तिथं येऊन आंघोळ करतो. मित्रांनो, तर फायनली उरकले, आंघोळ वगैरे पण केली. आता आता काय करतो, बॅग वगैरे पण बांधल्यात. आता आपल्या पॉवर बँक वगैरे चार्जिंगला लावल्यात, त्या सगळ्या घेतो आणि मग जाऊया. ओके, चलो मित्रांनो, तर फायनली निघतोय आता इथनं पण. आता चाललंय, हॉटेलमध्ये थांबलो होतो. लुईट लुईट म्हणून आहे. आता लुईट हॉटेलमध्ये थांबलो होतो. तर फायनली आपले इथं गाडीवर सामान वगैरे लोड केलंय. इथनं फिल्टरचं पाणी पण घेतलंय. 2-3 लिटर्स भेटलं, कारण त्यांच्या फिल्टरमध्ये पण पाणी संपलं होतं. अशा प्रकारे आपण इथनं फायनली निघतोय. आता इथंच फिरून आपल्याला बघूया काय नियोजन होतंय. आता इथं 10:30 वाजलेत. मित्रांनो, तर आपण इथनं निघतोय आता. तर पाहू शकताय, त्या साईडला पण एकदम ग्रीनरी आहे सगळीकडं. हे द्वीप म्हणजे शांततेसाठी जास्त फेमस आहे. काल तर काय, मी काल फक्त ऑब्झर्व केलं भाऊ इथं काय काय आहे, काय नाही. आज आपण व्हिडिओ बनवणार. इथं बांबूचं प्रोडक्शन जास्त होतंय. तुम्हाला घरं वगैरे पण दाखवतो. पहिलं आपण नाही आपल्याला जायचं को हां, एक आपल्याला पहिलं हे बांबू कॉटेज पाहायला जायचं आहे कुठे. ओके, चलो.
तर मित्रांनो, आपण आलोय आज दुसऱ्या सत्राला. काल आपण साहित्य सत्र पाहिलं, आता आपण आलोय गरामोरा सत्र पाहिला. मित्रांनो, काय आहे काय माहिती, मला तर एवढं काय असल्या ह्याच्यात इंटरेस्ट नाही आहे, तरी पण मी आलोय. बघूया काय आहे. एक प्रकारचा मठ असतोय मला लोक म्हणले, त्यामध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी आता. चला.
माजुली.
माजुली नहीं, अभी ये कौन सा सत्र है?
गरमूर.
गोरमूर सत्र. इसका विशेषता क्या है इस सत्र की?
इस सत्र में आपको हमारा असम का ट्रेडिशनल के
आ जाओ, आ जाओ इधर.
ट्रेडिशनल के जानने को मिलेगा आपको.
Okay okay.
ऐसा.
Okay okay.
यहाँ पर सुबह नाम लेता है.
ओके.
ऐसा हरि नाम.
ओके.
बोरगीत लेता है.
Okay okay.
एक गाना होता है.
Okay okay.
This call Borgeet.
Okay, Borgeet. तर मित्रांनो, असं आहे. और क्या है क्या?
और
चलो फिर.
मित्रांनो, तर माजुली हे आसामच्या संस्कृतीचे केंद्र आहे आणि इथं जे मठ असतात सांस्कृतिक, त्याला सत्र असे म्हणतात. आपण काल पाहिलं की साहित्य सत्रा पाहिलं होतं, त्यामध्येच आज आपण अजून एका सत्राला आलेलो आहे. ह्यामध्ये चित्रकलेची जोपासन केले जाते मित्रांनो. तर 12 टोटल हे होते सत्र होते, पण आता फक्त 6 ते 7च सत्र शिल्लक राहिलेले आहेत. अशा प्रकारचा आहे हा मोठा असा मठ आहे. आणि इथं ते जे पुजारी होते ते मला दाखवत होते की भाऊ, हे समोरचे पेढे म्हणजे झाडं आहेत, हे 400-400 वर्ष जुनी झाडं आहेत. पाहू शकता, <coughs> 400-400 वर्ष जुनी झाडं आहेत हे अजून पण. इतका जुना इतिहास आहे. आणि हे म्हणजे आसाममधील जेवढं काही सांस्कृतिक बाकी आहे ती फक्त ह्या बेटावरच बाकी आहे, दुसरं काही नाही आहे. हे पाहिलं तर 450 वर्ष जुनं झाड आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर मित्रांनो, त्यांच्याकडून माहिती घेतली आणि पुढं निघालो आपण.
माजुली हे जगातील सर्वात मोठे नदीवरचे बेट आहे, द्वीप आहे. त्या द्वीपवर आलो आहे आणि इथले घरं कशी आहेत ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर इथं नव्हे हे बेटावा असल्यामुळे इथं नव्हे जास्त पाऊस झाल्यानंतर नव्हे पाणी पार इथं गावात घुसतं त्यावेळेस, त्यामुळे त्यांनी घरं कशा पद्धतीने बनवलेली आहेत ते दाखवतो. इथं पाहू शकता, इथं त्यांनी वाट्यातच डुक्कर वगैरे पाळलेले आणि इथं आतमध्ये आपण तुम्हाला घर दाखवतो मित्रांनो. बेसिकली हे जमिनीपासून वरती बनवलेलं आहे असं पाहू शकता कॉलमच्या साह्याने. फक्त कॉलम आणि बीम टाकलेले. दीदी, जाओ ना अंदर. तर अशा प्रकारे आत आलं तर इकडं पाहू शकताय, खाली सगळं बांबूपासूनच बनवलेले आणि इथं पाहू शकताय बांबूपासूनच चारपाई वगैरे बनवलेली आणि अशा प्रकारचं घर आहे. इकडं ह्यांचं किचन आहे, तर अंडी उकडलेली आहेत. अशा प्रकारे पाहू शकताय, खाली काहीच नाहीये आणि इकडे एक बेड आहे, तो पण बांबूपासून बनवलेला आहे. ये भाई, ये घर ऐसा क्यों बनाते हैं? क्योंकि इधर बारिश ज्यादा होती है इसलिए बनाते हैं क्या? ये जमीन से ऊंचा क्यों बनाया है? जमीन से ऊंचा क्यों बनाया है इसको?
ये ऊंचा.
बारिश का पानी.
4 फुट का, 4 फुट का.
मतलब मैं समझा नहीं.
ये जो बारिश है ना, बारिश हो रहा है तो ये 4 फुट का पानी है.
हाँ. ओके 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 तो आपसे मिलके बहुत बढ़िया लगा.
ठीक है.
तर एक मित्रांनो, तर अशा प्रकारचं हे असते. इथं पाहू शकता, डुक्कर वगैरे पण आहे आणि असं कंपाऊंड केलं जातं जंगली जनावरांपासून वाचण्यासाठी.
मित्रांनो, तर बांबू कॉटेज पाहायला आलेलो आहे. पाहू शकता, अशा प्रकारचे हॉटेल आहे, ते रूम आहेत. म्हणजे तुम्ही आला इकडं तर इथं तुम्ही हॉटेल रूम घेऊन पण राहू शकता अशा प्रकारचं. तर हे बांबू कॉटेज आहे. तर ह्याचे रेट काय आहे हे सगळं दाखवतो मी तुम्हाला. ओके, चल. आपण मग अशी घर पाहिलं, आता कॉटेज पाहतोय. तर कॉटेज अशा प्रकारची. लाईट नहीं है क्या?
लाइट नहीं है.
ओके ओके, चलेगा चलेगा. मित्रांनो, तो अशा प्रकारचे आहे. ओके, इसका रेंट क्या है रहता है?
ये 2000 है.
2000 है क्या? निगोशिएबल रहता है क्या, फिक्स रहता है?
फिक्स है.
Okay okay.
इसमें ब्रेकफास्ट इंक्लूडिंग है.
ओके, ब्रेकफास्ट और लंच इंक्लूडिंग है?
नहीं, ओनली ब्रेकफास्ट.
ओनली ब्रेकफास्ट क्या? ठीक. ये कितने कॉटेज है आपके पास?
13.
ओके, 13 है क्या? तर 2 मिनिट में. मित्रांनो, तर अशा प्रकारचं हे बांबू कॉटेज होतं पूर्ण आणि आपण आता निघतोय इथनं. पाहू शकता, 11 कॉटेज आहेत तिथं, अशा प्रकारचं आहे. तर चलो, खाली बांबूच्या साह्याने बनवलेलं आहे. इथनं निघतोय आता. हे हॉटेल आहे. चलो, बाय बाय. ओके, तर ह्यांनी आपल्याला त्यांच्या घराची विजिट काय दाखवली. आणि इथं हे पाहू शकता, हे गर्ल्स हॉस्टेल आहे आणि हॉस्टेल पण बघा कसं. मित्रांनो, तर आता इथनं निघतोय. तर हे भाऊला आश्चर्य झालं की इतक्या लांब ना. हां हां MH backpacker, MH. हां, चलो. तर मित्रांनो, आता निघतोय आपण.
मित्रांनो, तर आपण ज्या बेटावर आलो आहे त्या बेटाची लोकसंख्या नाही 1,70,000 आहे आणि हे भारतातील पहिलं असं बेट आहे, त्याला जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, ह्या बेटाचं नाही दिवसेंदिवस <coughs> इरोजन किंवा झीज होत चाललेली आहे. पहिलं हे 880 स्क्वेअर किलोमीटर एवढं त्याचा एरिया होता. आता त्याचा एरिया कमी होऊन 325 स्क्वेअर किलोमीटर एवढाच राहिला आहे. दरवर्षी येणाऱ्या पुरामुळे, ह्याच्यामुळे बेटाचे घर्षण होऊन त्याचा एरिया कमी होतो आहे. तर मित्रांनो, हे काही दिवसांनी लुप्त होण्याच्या अगोदर म्हणलं ह्या बेटाला एकदा व्हिजिट करावं म्हणून मी ह्या बेटावर आलो होतो. खूप शांत ठिकाण आहे. मी व्हिडिओ कमी काढला, पण जागा एक नंबर होती.
मित्रांनो, तर आपण चाललोय आणि पाहू शकता किती भारी जागा आहे, लोकेशन आहे एक नंबर हो. तर चला, आपण आता पुढच्या लोकेशनला जाणार आहे. तर रोड पण मस्त आहे, एकदम जमिनीपासून उंच उचललेले अशा प्रकारचे आहे. मित्रांनो, आलोय आपण उत्तर कमलाबरी सत्रामध्ये आलेलो आहे. तर 1967 साली स्थापन केलेलं आहे. तर हे तर बहुतेक ढोलकी वगैरे बनवली जाते असं मला वाटतंय. अशा प्रकारचं दिसतंय, हे पाहू शकताय आता.
ह्यात पाहायसारखं काय आहे?
मित्रांनो, तर ह्या सत्रामध्ये आलो होतो, तर ह्या सत्रामध्ये काय पाहायचं तेच मला कळलं नाही, कारण तिथं माणसं पण नव्हती, कोण काहीच नव्हतं. इथं पाहू शकताय, त्यांचा तिथं भात झालेला आहे, तर भाताच्या साळीच्या पेंड्या आहेत, त्या इथं लावलेल्या आहेत अशा प्रकारे. तर अशा प्रकारचं हे सत्र आहे. तर तिथं बाहेर जे मला फोटो वगैरे दिसले, त्याच्यावरून कळत होतं की इथं ढोलकी वगैरे बनवत असतील, पण इथं काहीच दिसत नाही आहे तशा प्रकारे. आणि इथं एक मंदिर आहे समोर, तर त्या मंदिर पण दाखवतो तुम्हाला कसं आहे. आणि मंदिराच्या भोवती एक सुंदर असं गार्डन आहे. मंदिरात तर नाही जात, कारण कॅमेरा अलाउड नसतो, पण अशा प्रकारचं इथलं मंदिर असतंय मठामध्ये.
मित्रांनो, तर अजून पण पाणीच पाणी, जिकडं लक्ष जाईल तिकडं पाणीच पाणी. इकडं पाहिलं तरी पाणीच आहे. आणि त्यामध्ये असा हे गवत उगवलंय. गवत म्हणू शकता, काही वेल म्हणू शकता, त्याला फुलं लागतात. आपल्या इथं पण नदीत येतं असलं अशा प्रकारचं आहे. काही ठिकाणी भात लावलाय, म्हणजे ह्यांचं बिनभरवशी काम आहे. भात पण येतोय का नाही काय गॅरंटी नाही. लय पाऊस झाला तर सगळंच पाण्याखाली जात असेल. मित्रांनो, तर पाहू शकता घरं बांबूच्या साह्याने बनवलेली. कशी घरं आहेत. हा. मित्रांनो, तर अशा प्रकारे घर आहे आणि घराच्या खाली मला नाही एक इथं साडी बनवताना दिसते. मित्रांनो, ते इथं पाहू शकताय, साडी बनवायचं काम चालू आहे. ये क्या साड़ी बना रहे?
हाँ.
कितना टाइम लगता है एक साड़ी बनाने में?
एक महीने लगता है.
एक महीना एक साड़ी को लगता है. और फिर महंगा कितना जाता है फिर? एक महीना एक को लगता है तो कितने रुपए में बिकता है एक फिर?
5,000, 6,000.
5,000, 6,000 में. बहुत मेहनत है फिर. मित्रांनो, तर आपण माजुलीमध्ये, तर माजुलीमध्ये इथं आल्यानंतर ना इथं नाही ट्रॅडिशनल पद्धतीने साडी बनवली जाते. तर त्यांना म्हणलं, त्यांचं हे घर आहे वरती पाहू शकता, असं बांबूच्या साह्याने बनलेलं आहे घर. हा, असं पूर्ण बांबूचे सपोर्ट देऊन घर बनवण्यात आलेलं आहे, हे पाहू शकताय तुम्ही. आणि ह्याच्या वरती घर आहे, खाली यांचं काम चाललंय. अशा प्रकारे आहे. तर ते त्यांचं काम चालू आहे, त्यामुळे ते मग कुणाला ते बोलावतात मला घर दाखवण्यासाठी. अशा प्रकारे ते मशीननी हलवतात, दोरं टाकतात आणि वडतात. ये डिझाईन बन रहा है क्या?
हाँ.
मैं क्या क्या बोल रहा था मैं? हाँ, बारिश के टाइम में किधर तक पानी भर जाता है? बारिश के टाइम में पानी किधर तक आ जाता है? ये इसको टच हो जाता है क्या? इसको घर में चला जाता है क्या? नहीं, नहीं जाता ना. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं साड्या बनवल्या जातात. तर चला, ह्या येतात आपल्याबरोबर त्यांचं घर दाखवायला, कसं घर आहे ते.
Better route available.
अशा प्रकारे इथंच मी गाडी लावली होती आणि इथनं घर कसं आहे ते पाहिजे आपल्याला आता.
<laughs>
हा, देखू क्या? हे अशा प्रकारची वस्ती आहे सगळी आणि वस्ती हो ना अशा प्रकारचे. आ जाओ भाई, घर देखना ही है कैसा है. और फेरी कितने बजे है लास्ट? अभी वापस जाने की फेरी कितने बजे है?
Head south on NLK Road.
चलो चल. मित्रांनो, तर आलोय आता, पाहूया घर कसे. पाहू शकता, अशा प्रकारे प्लॅटफॉर्म बनवलाय जायसाठी आणि आतमध्ये आल्यानंतर असा पडदा आहे या साईडला आणि पडद्यानंतर ना असा आत आत प्रकार अशा प्रकारचं घर आहे.
Head south on NLK Road.
त्यांचं लहान मुलं झोपलेलं आहे आणि तिकडे उदर किचन आहे का? ओके ओके, देख सकता उधर. मित्रांनो, अशा प्रकारे पाहू शकताय. Okay okay. Thank you. मित्रांनो, तर ते लहान मुलगं उठलं माझ्यामुळं. अशा प्रकारचं घर आहे. हलतंय पण हे कशी राहतात काय माहिती. मित्रांनो, तर फायनली निघालोय आता आणि आपण आता परत आलोय नदीपाशी. तर इथनं आपल्याला फेरी पकडायची आणि फेरीने आपल्याला परत जायचे. मित्रांनो, तर काय झालंय, कॅमेरा स्विच ऑफ झालाय पूर्ण आणि ते मेमरी पण फुल झाली, त्यामुळं आता काही मोबाईलमध्ये काढतोय. आता जाताना आपण दुसऱ्या स्टेशननी चाललोय.
In 200 meters, continue straight.
तर हे स्टेशनपासून खूप लांब आहे जोरहाट. जोरहाटला जाण्यासाठी इथनं आता 90 रुपये तिकीट आहे आपल्याला. येताना 60 रुपये होता, जाताना 90 रुपये तिकीट आहे. आपली गाडी, तर गाडी घेऊन आपण चाललोय पुन्हा बोटमध्ये. आणि इथं कॅरमचा डाव चाललाय एकदम झकाटमध्ये. लय जबराट खेळतात ही सगळी, एकदम एक्सपर्ट आहेत. किती बघा, टेबल बिबल करून एकदम टकाटक बनवलंय.
ये बाइक कौन चढ़ाएगा? खुद ही चढ़ाना पड़ता है क्या बाइक? बाइक चढ़ाते है क्या? खुद चढ़ाना पड़ता है?
खुद नहीं, वो लोग चला रहे.
मित्रांनो, तर आलोय आता आणि आज नाही वेळ एकदम बारकी छोटी बोट आहे, तर इथनं नाही वेळ आपली गाडी चढवायची. पाहू शकताय तुम्ही.
Turn right.
हां, इथनं अशी आणि ह्या फळीहून अशी गाडी जाऊन ह्या पत्र्याच्या ह्याच्यावर गाड्या लावणार आहे. तर 50 गाड्या बसतात ह्याच्यावर. आता माझ्या गाडीला तर लोड आहे, कशी बसायची? मी पहिली एक बॅग काढून ठेवतो आपली. <laughs> गेलं तर सगळंच जायचं, नाही तर गाडी बी जायची आणि बॅग बी जायच्या. त्यासाठी एक बॅग काढून घेतो, बाकीच्या मग नंतर लावू. ओके मित्रांनो, तर गाडी आता वरती घ्यायची प्रोसेस चालू आहे. गाडी खालीच ठेवतोय वाटतं. ऊपर नहीं लेंगे क्या सर? ऊपर नहीं लेंगे क्या मेरी? ऊपर ले लो. हाँ, अरे उसको ऊपर से बैरिकेड है, इधर बैरिकेड नहीं है. हाँ, अरे बैरिकेड लगाएगा पर उसके पीछे बहुत वजन है सर, जाएगा नहीं तो भी पीछे पीछे ही. अकेले को नहीं जाएगा, उसको खींचना. 2 मिनट, मेरे पास कैमरा है, वो गिर जाएगा. बाय. मित्रांनो, तर फायनली बोट हल्ली. आता तिकडं जायचे चान्सेस नाही आहे काय. आणि आपली गाडी लागली मध्ये, दोन फोर व्हीलर लागल्यात, तर वरती वरती पण गाड्या लागल्यात आणि लोक पण वरती थांबल्यात अशा प्रकारे. आणि आता ही युटर्न घेते बहुतेक बोट, का मधोमध चालली. Sir, hello, bike. Okay. मित्रांनो, हे तर बघा, फोर व्हीलर अशा लावल्यात. बाईकचं तर काय नाही, इनोवा बसली अख्खी, पाहू शकता. आता हे कॅमेरात असतं तर तुम्हाला वाईड अँगलमध्ये दिसलं असतं सगळं. ओके, उद्या तिकडून ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर रूमपासून कंट्रोल होतं. बघूया, आपल्याला 2 तासाचा प्रवास आहे. थोडं ऊन डाऊन झालं ना, मग मी परत येतो बाहेर. पहिलं गाडी पाहायला आलो होतो मी. गाडी आहे व्यवस्थित दिसते का, आपलं सामान दिसते. मित्रांनो, तर अशा प्रकारे बोट आहे. आता शिक मोबाईल कॅमेरा चार्जिंग झाला आहे, पाहू शकता. अशा प्रकारे बोट आहे. बाकीचे सगळे व्हिडिओ नाही आहे ह्याच्यात काढलेले आहेत आपल्या मोबाईलमध्ये. इथनं जाऊया बाहेर. गाडी कुठं लावली तुम्हाला दाखवतो. आणि जवळपास 1.5 तास झालं बोटमध्ये प्रवास करतोय. आलोय आता मी. हे ड्रायव्हर गाडीतच बसलेत बाबा इतक्या उन्हात बी. आता सनसेट व्हायला लागलाय. इथनं वरती जाऊ शकतोय आपण. लय गर्दी झाली पण. ऊपर जा सकते क्या भाई?
खूपच. मित्रांनो, तर फायनली वरती आलाय. पाहू शकता इकडून सनसेट होतंय आणि तिथं आपली हेल्मेट दिसते का? हेल्मेटवर लाल स्टिकर आहे, ती गाडीवर सामान बांधलेली ती आपली गाडी. आणि हे अशा प्रकारे बोट आहे आणि ह्याच्या खाली आपण बसलो होतो आणि आता ह्याच्या खाली ह्याच्या वरती आलोय आपण. पाहू शकता किती गाड्या आहेत आता. ह्या बोटची कॅपॅसिटी 50 गाड्या, 3 कार आणि 100 माणसं एवढी आहे. एकदम मस्त व्ह्यू आहे. अजून किती वेळ आहे काय माहिती, ड्रायव्हरला विचारायला पाहिजे. चला पाठीमागे जाऊ जरा. मित्रांनो, पहा कसला जबराट व्ह्यू येतोय. मित्रांनो, तर आता हे बोट चालवते कोण आहे? तर हे ड्रायव्हर आहे, कॅप्टन. कॅप्टन, कैसे चलती है बोट?
हाँ
इससे चलती है क्या?
हाँ, ये एक्सेल का ये गियर है।
राइट, इससे क्या राइट लेफ्ट जाता है क्या?
ये राइट लेफ्ट जाता है।
और इससे आगे पीछे जाता है क्या?
हाँ।
पानी क्या अपोजिट जा रही है इसलिए भाग नहीं रही. कितना स्पीड रहेगा? 5 का 6.5 का है क्या? इथं सगळं सिस्टीम बिस्टीम दिले. हर हर महादेव मित्रांनो, पहा कसा व्ह्यू आहे. आता सनसेट झाला एकदम जबराट. तुम्हाला त्याचा फोटो दाखवल मी इथं, मी फोटो काढलाय. आणि आपण करत आहे बोटीतनं प्रवास. आपली गाडी पाय तिकडे कोपऱ्यात आहे सगळ्यात शेवटी, एकदम पहिली गाडी आपलीच लागलेली. निघताना पण सगळ्यात शेवटी निघणार आहे. तर आपण आता माजुलीमधनं जोरहाट या जिल्ह्यात परत आलेलो आहे, कारण आपलं इथे एक काम होतं जोरहाटला, त्यासाठी आलेलो आहे. आणि इकडं पाहू शकताय अशा प्रकारचं पूर्ण बोटिंग स्टेशन आहे. आणि ही समुद्र नाही आहे मित्रांनो, हे सगळं नदी आहे, ब्रह्मपुत्रा रिव्हर. मित्रांनो, तर इथं आल्यावर पहा किती मोठी मोठी जहाज आहेत, जहाजच जहाज दिसतं तिथं. मित्रांनो, तो व्ह्यू बघा कसला जबराट आहे संध्याकाळचा. आता सनसेट व्हायला आलाय. आता तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती व्यवस्थित.
ह्याची चार्जिंग पण कमी आहे गोप्रोची गाडी.
मित्रांनो, तर आपण जोरहाटला कशासाठी आलो होतो? तर जोरहाटला आपल्या गाडीसाठी जे ऑइलचे डबे होते ते आपल्याला मोटुल कंपनीकडून ह्या भावाकडून भेटणार होते. तर त्या भावापाशी आलो आणि तिथनं ऑइलचे डबे वगैरे घेतले, आपल्याला काय लागत होतं त्या वस्तू घेतल्या आणि आपण जोरहाटमधनं निघतोय. काल जिथं थांबलो होतो त्या पेट्रोल पंपावरच थांबायला जायचा माझा विचार आहे. मित्रांनो, आपण आसाममधील जोरहाट या जिल्ह्यात पोहोचलो आहे. तर इथं आल्यानंतर ना पावभाजी भेटली खायला, तर पावभाजी घेतली, तर एकदम मस्त लागली. एकदा खाल्ली आणि अजून नंतर एक माणूस आले आणि ते म्हणले तर थांबा मी पैसे देतो. तर ऑलरेडी मी पैसे दिले होते पावभाजीचे. तर त्यांनी काय केलं, अजून एक पावभाजी सांगितली आणि म्हणले खा, काय नाही होत, महाराष्ट्रातल्या माणसांना लय पावभाजी आवडत असते, अजून एक प्लेट खा. मग अजून एक प्लेट पावभाजी खातोय.
मी आहे आता आसाममधील जोरहाट या शहरामध्ये. तर तिथं आलो, पावभाजी खात होतो. पावभाजी खाता खाताच ओळख झाली एका जणांची. ते म्हणले की मराठी माणूस आहे तुमचा इथं, इथं शेजारी दवाखाना आहे. तर त्यांनी नाही मग सरांना बोलावलं. सर आपले मुंबईचे. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव निखिल.
निखिल. तर सर, किती दिवसापासून तुम्ही इकडे?
मी 18 तारीखपासून इकडेच आहे.
ओके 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 तर सरांना भेटून खूप भारी वाटलं, इतक्या लांब आपला मराठी माणूस भेटला. सर, तुम्ही काय म्हणताल मला इथं पाहून?
मला खूप आनंद झाला.
आनंद.
मी इकडे आलो.
ओके ओके तर मित्रांनो, अचानक आमची भेट झाली, कारण मला माहीत नाही इथं कोण मराठी माणूस आहे काय आहे. तर तिथं बोलता बोलता पावभाजी खाता खाता की कळलं की इथं मराठी डॉक्टर आहेत एक, त्यांच्याशी जाऊन भेटा म्हणले. तर मी भेटलो यांना. सारा तुम्हाला भेटून खूप भारी वाटलं. चला, बाय बाय.
बाय.
ओके. मित्रांनो, तर आजचा मुक्काम पण आपण परवा दिवशी ज्या पेट्रोल पंपावर केला होता जोरहाटमध्ये, तिथंच आहे. तर हा पेट्रोल पंप आहे. आता पेट्रोल पंप 10 वाजता बंद झाला, सगळं सुमसाम झालं. आणि इथं आपली गाडी आणि इथं आपण टेंट लावला आहे. टेंटचा बी एक फोटो काढायचा, पण मोबाईल स्विच ऑफ झाला शायद. नाही, हाय, एका टक्क्यावर निघेल का फोटो, बघूया निघतोय का. ओके.